आज तुम्हाला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी निश्चित झाली आहे, तुम्हाला चिन्हसुद्धा भेटलं आहे. तुम्ही ह्याच्यापुढे कुठल्या प्रकारे प्रचार करणार आहेत?
बघा, प्रचार तर आपला चालूच होता, पण चिन्ह मिळाल्यामुळे, जे चिन्ह मिळालं ते अधिकृत मिळाल्यामुळे आता जोमात प्रचार करणं जोमात चालू राहील.
तुम्हाला लोकांनी निवडून दिलं पाहिजे, तुमचं पहिल्या स्ट्रॅटेजी कुठला, पहिला तुमचं काम कुठलं राहील?
बघा, पहिलं काम पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे प्रत्येक वेळेस मी म्हणतच आली आहे, पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे इथल्या खूपच सुविधा ह्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे सुविधा न मिळाल्यामुळे हा सर्व गोष्टीपासून वंचितच आहे. त्यामुळे आपल्या इथे आरोग्य आहे, पाणी आहे, शिक्षण आहे, वाढवण बंदर आहे, कुपोषिताचे आहे, रोजगाराचे आहेत, असे बरेच प्रश्न आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यावरती नक्कीच आम्ही मात करून त्याच्यावरचे प्रश्न आम्ही सोडवू.
तरी पहिल्या स्टार्टिंगला तुमचं काम कुठलं आलं आहे, जास्त कुठल्या कामावर तुमचा जोर आहे?
बघा, तसं बघितलं सर्वच मुद्दे आपले मोलाचेच आहेत. आरोग्य आणि पाणी हे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
इथे रोजगाराचा आणि वाढवण बंदर ह्याचा जास्त मोठं हे आहे.
हां, बरोबर आहे.
तुम्ही
आणि त्या वाढवण बंदरामध्ये मीही मोडते, कारण मी स्वतः कुडण गावामधले सरपंच असून मी वाढवण बंदरामध्ये त्या ह्याच्यात घटकामध्ये आहे. त्यामुळे माझा सर्व गावकऱ्यांना सर्व वाढवण बंदरासाठी जो विरोध आहे हा विरोध माझा त्यांच्याबरोबर जोमानेच राहील.
तुम्ही लोकांसाठी काय संदेश देऊ शकता?
मी तुम्हा लोकांना सांगते की मी तुमच्यातलीच एक आहे आणि आपल्याला विकास करायचा तर तुम्ही सर्व मिळून आपण हा विकास करायचा आहे. मी एकटी सर्व विकास करू शकत नाही, त्यामुळे तुमचा सर्वांचा पाठबळ हा मला महत्त्वाचा आहे. हाच पाठबळ माझ्याबरोबर आहे, हाच विश्वासाने मी तुमच्याबरोबर आहे.
तुम्हाला जनतेचं सहकार्य कसं आहे?
बघा, जनतेला आता बदल हवा आहे आणि त्यांना कामं हवी आहेत. हा विश्वास मी देते की हा बदल नक्कीच आपण घडवून आणू, कारण हा बदल आपल्या सर्वांना घडवून आणायचा आहे.
तुमच्यासमोर शिवसेना आहे, बहुजन विकास आघाडी आहे, BJP आहे, त्यांना तुम्ही मात कसं करणार?
बघा, सर्वच ठिकाणी आपल्याबरोबर रणांगणामध्ये सर्वच ठिकाणी आपण जसं बघितलंय परीक्षेसाठी सर्वच शाळेमध्ये बसायला विद्यार्थी असतात, पण त्याच्यामध्ये यश आणि अपयश असतंच. त्यामुळे आम्ही यशाचीच पायरी गाठू एवढंच सांगते.